अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करो. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार ह्या दिवशी आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया हा असा साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त ज्या दिवशी आपण जे काही खरेदी करतो ते चिरकाल टिकत असतं, ते कधीही क्षय होत नाही, संपत नाही. म्हणजे याचाच अर्थ असा की आपल्या नवीन घराचं काम सुरू करायचा हा खूप शुभ दिवस आहे. वास्तुशांती तसेच एखादी नवीन वस्तू घेताय तुम्ही, नवीन व्यवसाय सुरू करताय, हा अतिशय महत्त्वाचा आणि सोन्याचा दिवस असतो. सो प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात थोडं का होईना, गुंजभर का होईना सोनं तो खरेदी ह्या दिवशी करीत असतो आणि हे करायलाच हवं, कारण की जी गोष्ट करतो ना आपण ती कधी क्षय होत नाही. आता तुम्हाला कोणत्याही गोष्टीची आता खरेदी कर करायचं असेल तर तुम्ही ह्या दिवशी अतिशय शुभ मुहूर्त असतो. पण त्याचबरोबर ही जी लक्ष्मी आहे त्याच पद्धतीने आपल्या घरात सुद्धा माता लक्ष्मी चिरकाल टिकावी, प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी आपल्या घरात ह्या दिवशी अशा काही वस्तू घेऊन यायच्या आहे. बघा, हाच दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. कष्ट प्रत्येकजण करतं, कष्टाला यश मिळण्यासाठी घरात माता लक्ष्मीच्या आवडत्या ह्या वस्तू आपल्या घरात ठेवायच्या आहे. बघा ना, आता हा जरी अक्षयतृतीया हा पितरांसाठी आपल्याला हा दिवस असतो, पितरांच्या सेवेसाठी, त्यांना त्यांच्यासाठी पुण्य करण्याचा दिवस असतो. पण ह्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केल्याने किंवा त्याच्या आवडतीच्या वस्तू आपण ठेवल्याने भगवान विष्णू सुद्धा प्रसन्न होत असतात. म्हणून ह्या वस्तू आपल्या घरात असायलाच हव्या. आता ह्या वस्तू आपल्या वर्षभर आपल्या घरातच राहतात, त्याची आपल्याकडून पूजा पण होते, कारण की पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ह्या दिवशी बघा झाडू झाडू शिराई हे घेऊन यायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण जसं झाडू खरेदी करतो ना, तसंच हा एक दिवस असतो की आपल्याला झाडू किंवा शिराई खरेदी करण्याचा. आता बऱ्याच महिला म्हणतील, ताई आमच्याकडे झाडू आहे, मग शिराई आहे, आम्ही मग काही खरेदी करण्याची गरज नाही. एक सांगू का, लक्ष्मीचं प्रतीक आपण संपूर्ण लक्ष्मीपूजन करतो ते त्या आपल्या एका शिराईमुळे, आणि ती शिराई अतिशय महत्त्वाची असते. तेव्हा ती जेव्हा शिराई आपल्या घरात येते तेव्हा तिचंच लक्ष्मीपूजन केलं जातं, तेव्हा संपूर्ण लक्ष्मीपूजन केल्याचं फळ आपल्याला मिळतं. मग आपण हे करायचं आहे की आपल्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न व्हावी ह्यासाठी शिराई ही आणणं गरजेचं आहे. यासोबतच दुसरं म्हणजे दुसरा दोन झाडू घ्यायचे आहेत किंवा दोन शिराई घ्यायच्या आहेत. एक आपल्या घरात ठेवायची आहे आणि एक आपल्याला ह्या दिवशी कुठल्याही मंदिरात किंवा केंद्रात आपल्याला इथे ठेवून द्यायचे आहे. गुपचूप ठेवायचे आहे, सांगायचं नाहीये, काही बोलायचं पण नाहीये, गुपचूप ठेवायचे आहे. कारण ह्या दिवशी बुधवार पण आहे, अक्षयतृतीया पण आहे, अतिशय महत्त्वाचा आणि पुण्यकारक दिवस आहे. खूप म्हणजे बघा, तुमच्या आर्थिक ज्या परिस्थितीचे चणचण आहे ना त्या बऱ्याचपैकी कमी झालेल्या दिसेल. आता दुसरं येतं ते कवड्या. माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय असतात, कारण जिथे कवड्या असते तिथे माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होत असते. बघा, आपण म्हणतो ना की कुलदेवतेच्या गळ्यात कवड्यांची माळ असते आणि कवड्या अशा असतात की त्या तिला पांढऱ्या कवड्या आहे ना आपण त्या पिवळ्या करून ठेवायच्या असतात. पण ह्या दिवशी जर पिव कवड्या घेतल्या त्या कवड्यांची सेवा तर वेगळी येणारच आहे, पण त्या कवड्या ठेवल्याने सुद्धा आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित होत असते. ही दुसरी गोष्ट आहे. आता त्यानंतर बघा ना, आपण जेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतो ह्या सुद्धा आपल्या घरात एक मोठा परिणाम करून जात असतो, म्हणून ही गोष्ट आपल्या घरात तेवढीच महत्त्वाची असते. दुसरं म्हणजे माता लक्ष्मी ही स्वतः समुद्रात राहते, मग तिला मीठ हे अतिशय प्रिय आहे. आपण म्हणतो ना की मीठ आहे ना हे मोजून बघा ना, अन्नात मीठ टाकलं ना तर त्याचं चवी म्हणजे भाजीला चव येते, अन्नाला चव येते, त्याची रुची वाढते. पण मीठ नसेल ना त्याला चव नसते. म्हणजे माता लक्ष्मी ही अन्नाच्या स्वरूपात सुद्धा वास करते, म्हणून मिठाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. मीठ हे शुक्राचं कारक असतो, ते पांढरं जे पांढरा शुभ्र असतो तो चंद्राचा कारक असतो. आता आपलं मन चलबिचल होतं म्हणून मीठ हे ह्या दिवशी खरेदीच करायला हवं. मग तुम्ही सैंध मीठ करा किंवा खडे मीठ करा, पण करायचंच आहे. थोडं का होईना केलं तरी काही हरकत नाही. दुसरं म्हणजे शुक्राचं कारक आपल्या आयुष्यात जी लक्झरी लाईफ असते बघा, ज्या आपल्या घरात आपण म्हणतो ना की कार, लाईफस्टाईल वगैरे, ही लक्झरी लाईफ फक्त आपल्या ह्या शुक्राच्या कारकामुळे आपल्याला मिळत असते. म्हणून ह्या दिवशी मीठ खरेदी करण्याला तेवढंच महत्त्व आहे. आपण ह्या दिवशी बघा ना, मार्गशीर्ष महिना असा हा दिवस असतो की असा हा व्रत वैकल्याचा दिवस असतो की त्यामध्ये मिठाचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. आणि माता लक्ष्मीला हे खरंच ती समुद्र मंथनात राहिलेली असते आणि म्हणून तिला मिठाचं हे खूप रुची असते म्हणून, आणि गेलेलं राज्य परत मिळवण्याची क्षमता सुद्धा मिठामध्ये असते. मीठ खाणारा व्यक्ती इमानी असतो असं माता लक्ष्मीच्या ह्या व्रत वैकल्यामध्ये सांगतात. त्यामुळे मीठ हे खूप महत्त्वाचं असतं. दुसरं म्हणजे आपल्या घरात अन्नधान्याची वाढ राहावी. बघा ह्या दिवशी काय करायचं आहे, ह्या दिवशी आपल्याला थोडे का होईना धणे असेल किंवा आपल्या घरातलं जे धान्य असतं बघा, आपलं नेहमी कधीही बघितलं ना तर महिन्याच्या शेवटपर्यंत कधी अन्न पुरत नाही. मग अक्षय तृतीयेला आपण थोडं थोडं का होईना धान्य भरायचं आहे. मग तुम्ही भलेही एक किलो भरा, अर्धा किलो भरा, तुमची इच्छा, जास्त भरा, पण कसं असतं भरल्याने हे कधीही क्षय होत नाही. आणि घरात माता लक्ष्मी हे अन्नाच्या स्वरूपात सुद्धा असते, म्हणून अन्नधान्य हे भरायलाच हवं. आपल्या घरात माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा कायम वास असावा यासाठी श्रीयंत्र खूप गरजेचं आहे. श्रीयंत्रावर या दिवशी कुंकुमार्चन करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. वेळोवेळी आपण श्रीयंत्राचं पूजन करत असतो, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी ह्यासाठी, तसेच कर्ज निवारण्यासाठी श्रीयंत्राचं पूजन केलं जातं. आणि ज्या घरात श्रीयंत्र असतं तिथे माता लक्ष्मी सुद्धा यावीच लागते. जसं की आपण मी आता सांगितलं की माता लक्ष्मीला आवडणारे ह्या वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहेत, आपल्या घरात स्थापन करायच्या. हा दिवस अतिशय शुभ आहे.
आपल्या घरात दारासमोर आपल्या तुळशीचं रोप जर सुकलेलं असेल तर आपल्याला एक छानसं तुळशीचं रोप या दिवशी लावायचं आहे. दिवसभरात तुळशीचं रोप जसं असतं ते लावायचं आहे. आपल्या देवघरात कोणती मूर्ती नाही आहे का, तुम्ही सेवेला सुरुवात करत आहेत, महाराजांचा फोटो असेल किंवा महाराजांची मूर्ती असेल तुम्ही ते पण घेऊ शकतात. छान ह्या दिवशी बघा, आपण बऱ्याच वेळेस म्हणतो ना की ह्या गोष्टी तर घ्यायच्या असतात पण त्याची वेळोवेळी पूजा पण व्हायला पाहिजे. आता तुमच्याकडे जो कोणता ग्रंथ नाही आहे तो सुद्धा घ्या, कारण की ग्रंथ ही अशी संपदा असते, ज्ञानसंपदा, जसे आपल्याला ते भक्ती मार्ग उलगडून देण्याची संपदा असते. मग ह्यासाठी आपण ग ग्रंथ जो कोणता नाही आहे, स्वामीचरित्र असेल किंवा नित्यसेवा, गुरुचरित्र, आपल्याला हे ग्रंथ आपल्या आयुष्यात खूप भर पाडणारे आहेत. महाराजांची कृपा आशीर्वाद आहे म्हणून हे ग्रंथ आपल्याकडे असायलाच हवे. ह्या गोष्टी आपल्या महत्त्वाच्या असतात. आता तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची असेल, ती सगळे आपल्याला गणपती बाप्पाची असेल चेक करून घ्या. याचबरोबर बघा ना, ह्या महिन्यात घागर घेण्याला खूप महत्त्व असतं. म्हणजे आपण घेतोच ना, क-, करा केळी घेत असतो आणि इथून पुढे मस्त छान ती करा केळी वाप पितरांना दाखवून झाल्यानंतर त्याच्यातच गार पाणी ठेवायला ठेवत असतो आणि तिथून पुढे पाणी त्यातलं प्यायला सुरुवात करतो. पण आता आजकाल लवकरच घेतात आणि तो माठ वापरायला सुरुवात करतात. ह्या दिवशी तुम्ही आपल्याला आदल्या दिवशी किंवा ह्या दिवशी जरी घेतलं तरी चालेल. बघा, करा केळी घेण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. जे मुख्य प्राणी असतात बघा, एखाद्या ह्या दिवशी तुम्ही त्यांच्यासाठी एखादी वस्तू करा केळी किंवा माठ असेल किंवा काहीतरी असं भांडं असतं बघा, न त्याच्यात पाणी ठेवून त्यांना पाणी पिण्यासाठी देऊ शकतात. वेळोवेळी त्यांना पाण्याची गरज सगळ्यांनी असते, म्हणून कडक उन्हाळा असतो. अक्षय तृतीयाचा हा दिवस म्हणजे बघा अतिशय कडक उन्हाळा असतो, म्हणून ह्या दिवशी आपण करा केळी घेऊन किंवा एखादा असं भांडं ठेवून त्यांना मातीच्या भांड्यात पाणी ठेवून त्यांना सुद्धा ते पुण्य वाढवण्याचं काम करू शकतो. ह्या दिवशी आपल्याला ना आपल्या घरात बघा महिला आहेत, महिलांनी आवर्जून ह्या दिवशी सौभाग्य अलंकार खरेदी करा. तुम्हाला जर सोने चांदीचं घेण्यास शक्य असेल ना तर तुम्ही सोने चांदीचे जोडवी खरेदी करू शकतात, मंगलसूत्र खरेदी करू शकतात किंवा ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बांगड्या सुद्धा खरेदी करायच्या आहेत. आता महिलांनी का खरेदी करायचं आहे? महिला हे प्रत्येक पुरुषाचा म्हणजे घरात शुक्रग्रह असतो. जर महिला खुश असेल ना प्रत्येक घरात, जी स्त्री खुश असते ना ते घर आहे ना पूर्ण खुल म्हणजे पूर्ण आनंदाने भरून जातं. म्हणून महिलांनी या दिवशी तुम्हाला साडी घेण्यात आनंद होत असेल किंवा एखादी गोष्ट घेण्यात आनंद होत असेल ती तुम्ही आपल्या पतीला नवऱ्याला आवर्जून सांगायचं आहे की ही घेऊन या. साधा गजरा असेल तर गजरा सुद्धा सांगायचा आहे की आपल्याला गजरा घेऊन या, कारण तुम्हाला तुम्ही जर आनंदी असाल, तुम्ही जर स्वतः खुश असेल ना तर तुमचं घर आनंदाने भरलेलं राहील आणि तुमच्या नवऱ्याची प्रगती उन्नती ही बरकत वाढतच राहते. म्हणून नवऱ्या मग महिलांनी आवर्जून हे खरेदी करा. अक्षय तृतीयाला आपला सौभाग्य अखंड राहण्यासाठी ह्या दिवशी कुंकुमार्चनवर कुंकू कुंकुमार्चन करायचं असतं, कारण हेच कुंकू आपण आपल्या कपाळी लावतो. म्हणून ह्या दिवशी श्रीयंत्र, हातातल्या बांगड्या ह्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. बघा, आपण ह्या दिवशी ज्या धारेच्या वस्तू असतात किंवा चप्पल असते, ह्या वस्तू खरेदी नाही करायच्या. ह्या वस्तू धारेच्या वस्तू आणि त्याचबरोबर चप्पल, ही चप्पल ही नकारात्मक वाढवणारी असते, दा दारिद्र्य असतं, म्हणून चप्पल ह्या दिवशी खरेदी करू नका. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चांगले व्यवहार करायचे आहे, खूप आनंदाने उत्साहाने ह्या दिवशी करा. जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं करा. जसं की मी मगाशी पण सांगितलं की आपल्याला तुळस खरेदी केल्यावर सुद्धा खूप भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. बघ, तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे जिथे माता तुळशी तुळस असते तिथेच माता लक्ष्मीसुद्धा येत असते. हे त्यांचेच रूप असतात. म्हणून मला एकच सांगायचं आहे, यापैकी तुम्हाला जे काही शक्य असेल, जे काही असेल ते खरेदी करा. तुम्ही कॉईन खरेदी करू शकतात किंवा असं असतं ना की ज्याच्या त्याच्या कोणी का होईना, किती जरी आपलं हे असलं, एक गुजभर का होईना सोनं खरेदी करतं किंवा घरात ह्या वस्तू घेऊन येतात. ह्या वस्तू तेवढ्याच आपल्या घरात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आकर्षित करण्यासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. तेव्हा आजच्या पुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.